संपूर्ण देशात व महाराष्ट्रभर राजकीय वातावरण तापले असताना कोपरगाव तालुक्यात मात्र वाळू तस्करींचा वाळू चोरीचे प्रमाण दिवसागणिक वाढत आहे. येथील गुंड प्रवृत्तीचे वाळू माफिया यांना कुठल्याही प्रकारचा प्रशासन व महसूल विभागाचा धाक उरला नसल्याने गोदावरी पात्रातील वाळू चक्क जेसीबी लावून भरण्यात येत आहे. याकडे मात्र कोपरगाव तहसीलदार, तत्कालीन महसूल अधिकारी यांचे अक्षम्य दुर्लक्ष कसे असा प्रश्न निर्माण होत आहे. विशेष म्हणजे यांनी दोन तीन दिवसांपूर्वी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशावरून एक दोन ठिकाणी या वाळू तस्करींची वाळू तस्करी थांबवली होती. यामुळे बऱ्याचशा गोदावरी नदीकाठावरील शेतकऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना महसूल विभागावर विश्वास बसला होता. परंतु शासकीय लिलाव सुरेगाव तसेच शासकीय लिलाव माहेगाव देशमुख येथून हे वाळू तस्कर काही शासकीय वाळू हद्दीतून उघड उघड वाळू उपसा करत असून आणि एवढेच नाही तर कुंभारी धारणगाव सोनारी येथून तर रात्रंदिवसा वाळू उपसा जोरात चालू असून ही माहिती कोपरगाव तहसीलदार तसेच नायब तहसीलदार त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती असून देखील यावर का पडदा टाकला जात आहे हेच परिसरात समजेनासे झाले आहे. या प्रकारामुळे प्रशासन व अधिकारी यांच्याबाबत तालुक्यात गोदावरी नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये, समाज बांधवांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे व महसूल विभागावरच शंकात्मक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. महसूल अधिकारीच या लोकांना पाठीशी घालतात का असा देखील संतप्त सवाल समाज बांधव करत आहे. माहेगाव देशमुख, मळेगाव, सुरेगाव शासकीय वाळू लिलाव हद्दीत दोन ठिकाणाहून उघड उघड वाळू चोरी होत असताना ही वाळू चोरी सामाजिक कार्यकर्त्यांनी व्हिडिओ, फोटो प्रसार माध्यमांवर टाकून देखील यावर अद्याप कारवाई का नाही, मग कुंपणा शेत खातं की काय असा सवाल सामान्य जनता विचारत आहे. या गोष्टीमुळे माहेगाव देशमुख, सुरेगाव, कुंभारी, धरणगाव हद्दीत कायदा सुव्यवस्था निर्माण झाला आहे. अवैध धंद्यांना उधाण आले आहे. चोऱ्या माऱ्या, दरोडे, भांडणे, युक्तिवाद, समाजवाद या गोष्टीला प्रोत्साहन मिळत आहे. यामुळे या कोपरगाव तालुक्याला दबंग अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. तसेच अवैध वाळू उत्खनन, अवैध धंदे या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार भ्रमणध्वनीद्वारे तक्रार करतात, तर कोपरगाव तहसीलदार, महसूल अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी देखील सामाजिक कार्यकर्त्यांची फोन घेत नाही. याचा अर्थ काय समजायचा असा सवालच सामाजिक कार्यकर्ते मंगेश अवताडे यांनी केला आहे. तसेच जर समाजाचे रक्षकच भक्षक बनून जर चोरी रोखत नसतील, सर्व प्रकार माहिती असून या चोरांवर कारवाई करत नसेल तर या चोरांना खतपाणी कोण घालते या संदर्भात देखील वरिष्ठ पातळीवर तक्रार दाखल करून लवकरच मोठे आंदोलन छेडणार असल्याचे गोदावरी संघर्ष कृती समितीचे सर्व सदस्य यांनी म्हटले आहे.
माहेगाव देशमुख, मळेगाव, थडी कुंभारी, धारणगाव आणि सुरेगाव येथे तर रात्रीच्या सुमारास कुणाचाही धाक नसल्यासारखे जेसीबी मशीनच्या सहाय्याने उघड उघड गाड्या भरल्या जात आहे. तसेच नऊ ते दहा ट्रॅक्टरच्या सहाय्याने उघड उघड वाळू उपसा चोरून नेत असूनही महसूल अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्यावर कारवाई का करत नाही असा सवाल आता कोपरगाव तालुक्यातील नागरिक विचारत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.